शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर घेणार राज ठाकरेंची भेट. EVMचा लढा तीव्र करण्याचे संकेत. निवडणुकीत प्रक्रियेत EVM factor आहे आणि तो हेराफेरी करणारा आहे, त्यामुळे विधानसभेचा निकाल अनपेक्षित लागल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केलं आहे आणि याबाबत पुढच्या आठवड्यात मी rajthackeray यांना भेटणार असल्याचं जानकर यांनी म्हटलेलं आहे. rajthackeray यांना माझ्याकडील पुरावे दाखवले तर ते आणखीन या लढाईत ताकदीनं उतरतील असं जानकर यांनी म्हटलेलं आहे. EVM बाबतच्या लढ्यामुळे राज ठाकरेंना त्यांची पार्टी उभारण्यात मदत होईल असं जानकर म्हणाले आहेत. EVMच्या लढ्यात मी राज ठाकरेंचं स्वागत करतो असंही जानकर यांनी म्हटलं आहे. EVM मशीनने अनेक लोकांचा जीव घेतला आहे. लोकांचा आक्रोश मांडण्यासाठी या EVMमध्ये दुरुस्ती करणे गरजेचे असल्याचं जानकर यांनी म्हटलं आहे. मारकडवाडी संदर्भात मी राज ठाकरेंची भेट घेणार आहे. सोमवारी किंवा मंगळवारी ही भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मारकडवाडी संदर्भात माझ्याकडे अनेक पुरावे आहेत आणि मी ते इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत. 15 दिवसांची वेळ दिली असल्याचं जानकर यांनी म्हटलं आहे.
नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये राजसाहेबांना मी भेटेन आणि राजसाहेबांना जर माझ्याकडले पुरावे दाखवले तर राजसाहेबांना सुद्धा ह्याची खात्री तयार होईल आणि ते अजून ताकदीने या लढ्यामध्ये उतरतील आणि हा लढा नक्कीच राजसाहेबांसाठी सुद्धा एक त्यांची काय म्हणतो आपण पार्टी उभारणीसाठी सुद्धा ज्या EVMनं या राज्यातल्या लोकशाहीचा खून केला, जीव घेतला, अनेक जीव घेतलेले आहेत. धनगर आरक्षणाचा घेतलेला आहे, मराठा आरक्षणाचा घेतलेला आहे, दलितांचा घेतलेला आहे, मुस्लिमांचा घेतलेला आहे, अनेकांचा जीव या EVMने घेतलेला आहे. ह्या लोकांचा आक्रोश त्या ठिकाणी या EVMच्या माध्यमातून ते मशिनी तुटून गेल्या असत्या, परंतु हेराफेरीमुळं या मशीननं जीव घेतलेला आहे आणि ह्या लोकांचा जो आक्रोश आहे, या लोकांचं जे म्हणणं आहे ते पुन्हा मांडण्यासाठी या EVMला ठीक करणं, दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि राजसाहेबांना मी लवकरच भेटेन आणि त्या माध्यमातून ही लढाई आम्ही पुढे घेऊन जाऊ.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.